परवा दिवशी दोन दिवसापूर्वी लोणावळ्याला जो मेळावा झाला त्या वेळात आदरणीय पवार साहेबांनी केलेलं भाषण मला वाटतं आमदारांनी ते भाषण नीट ऐकलेलं नाही साहेबांनी असं सांगितलं की माझ्या कानावर असं आहे की काही लोकांना तुम्ही धमक्या दिल्या आत्ता दिलं ते बाद झालं माझी विनंती आहे की आता पुढं करू नका साहेब विनंती करतात आणि या बाबांनी काय झालं मला मला माझ्या तालुक्यात येऊन तुम्ही खोटं बोलला असं मी महाराष्ट्रभर सांगेल दौरा करेल महाराष्ट्राचा कर बाबा तू दौरा करायचा असला एक फोन कुठे गेला त्यांनी <coughs> एक हे दिलं आहे माईट दिली आहे कुठेतरी त्यात असं त्यांनी म्हणलं आहे की मी पवारसाहेबांच्या घरी त्यांची भेट घेऊन विचारणा करणार शब्द काय विचारणा करणार पवारसाहेबांना विचारणा करायला हा इतका मोठा नाही झाला अजून काय विचारणा करणार की तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना मी धमक्या दिल्या तुमच्या पक्षाच्या आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमदारांनी धमक्या दिल्या हे तू साहेबांना विचारणार आम्ही सांगतो ना इथं तू इथंच आहे ना तालुक्यातच आहे ना का तू दिल्लीला गेला आमदार म्हणून इथंच आहे ना जर तू आमदार म्हणून इथंच असतील तर तालुक्याचा प्रमुख म्हणून मी बसलेलो आहे तालुक्याचा आमचा अध्यक्ष दत्ता इथं बसलेला आहे लोणाळ्याला बाळा बस बसलेला आहे त्यांना विचारा ना तुम्ही चर्चा करा ना आत्तापासून आम्हाला संघर्ष करायचा नाही आम्हाला वाद घालायचा नाही तुम्ही धमक्या दिल्या आम्ही ऐकून घेतल्या आम्ही साहेबांच्या कानावर घातलं आमचं काम जे आहे ते आम्ही केलं तुझं काम आसा का तू कर ना व्यवस्थित मी जे असा आणि असं घमेंडीत का राहतो घमेंड नको अहंकार नको आमच्या लोकांना तू दम दिले तर उघड मला दम दिला तो मी ती त्या दिवशी तुम्हाला माझी बाईट दाखवली तुम्हाला याचं हा दत्तापटवळ आमचा तालुका अध्यक्ष झाल्यानंतर हे सगळं काम होतं एक कुठल्या कंपनीचं होतं कंपनी तू सांग लोबस कंपनीचं काम होतं आणि त्या लोबस कंपनीच्या मेहूल शालना मी भेटलो स्वतः तर त्यांना यांनी दम दिला की दत्ता पडवाणांचं काम काढून घ्या माझ्याकडे ते पुरावे आहेत माझी वर्क ऑर्डर कॅन्सल केलेली आहे आमदारांनी आणि त्या सदर कामावर त्या ठिकाणी स्वतः काम चालू आहे त्यांचं त्यांचं आणि त्यांच्या नातेवाईकांचं त्या कामामध्ये वर्क ऑर्डर कॅन्सल करून माझं जवळजवळ त्या ठिकाणी पस्तीस चाळीस लाख रुपयाचं नुकसान झालं मी आजही तिथं माझे पोकलेट वगैरे उभे आहेत आणि माझा भाऊ तिथं गेला तर त्याच्यावर केस करण्याच्या त्या ठिकाणाहून कंपनीकडनं धमकावणे येतात आरवडे कंट्रक्शनला ते काम भेटलं हे पण तिथे स्पर्धक होते पण त्या आरवडे कंट्रक्शनला काम भेटल्यानंतर आरवडे कंट्रक्शनने आम्हाला काम दिलं आम्ही मिरिटवर काम घेतलं आणि शिवाय ते आमच्या मिंडेवाडी गावामध्ये नवला कुंभरे एमआयडीसी ज्या ठिकाणी टप्पा क्रमांक दोन हा तळेगाव टप्पा क्रमांक दोनमध्ये मध्ये हे काम होतं आणि त्या ठिकाणी आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना दम देतोय काल सुप्रियाताई सुळेंनी जे सांगितलं तिच्यामध्ये सर्व सत्ते आणि त्या ठिकाणी अडचणीत आणण्याचं काम कंपन्यांना हेच करणार परत प्रश्न सोडवायला सांगणार मी सोडवले तुमचे प्रश्न अशा पद्धतीने करून आमच्या इथल्या स्थानिक लोकांना त्या ठिकाणी दम देण्याचं काम चालू आहे मागल्या एका कंपनीच्या काळामध्ये ती त्यांनी चाळीस पन्नास गुंड लावून किंवा काही पोरं लावून माझ्या काम चालू असताना तिथं लावल्यानंतर मला कळालं ला की इथं भांडण होणे चान्स माझ्या भावाला धोका आहे तर मी त्या ठिकाणी गेलो म्हणून ते अनर्थ टळला म्हणजे ह्या इथपर्यंत यांच्याबदल चाललेल्या आहेत आज धमकावण्यात येतात मग साहेब बोलले काय चुकीचं बोलले आमच्या उदर आज आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्यांना मतदान केलं नाही पण आम... याला याला धमक्या देण्याचं काम कधी सुरू झालं हा तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटांचा हा तालुका अध्यक्ष झाला याची नेमणूक केल्यानंतर नंतर याला त्रास द्यायला सुरुवात केली आधी नाही हे आधी त्रास दिला का तुला आधी नाही मग आम्ही जे सांगतो की आमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही धमक्या देता आमच्या का, काय कार्यकर्त्यांनी चार पैसे जिथं कमवायचे आहेत तिथे जाऊन तुम्ही सांगता की याचं काम काढून घ्या त्याचं काम काढून घ्या मग ते त्यामुळं कार्यकर्ता घाबरतो ग्रामीण भागातला कार्यकर्ता उघड बोलायला येत नाही आत्ता माझ्याकडे चार पाच लोक आले ते त्याच्या विरोधात तक्रार करायला आम्हाला असा त्रास दिला म्हटलं तुम्ही बोलणार आहात का नंतर घाबरून तर त्याच्या दडपणाला घाबरून नाही बोलणार तर काय उपयोग माझ्याकडे शेकडो तक्रारी येतात पण त्याचा त्याला हे नसल्यामुळं मी बोलत नाही मी काहीही बोलत नाही तालुक्याच्या राजकारणावर सुद्धा मी बोलत नव्हतो फक्त साहेब आले म्हणून साहेबांच्या पुढं मला कार्यकर्त्यांनी ज्या तक्रारी दिल्या त्या साहेबांच्या पुढं मी मांडल्या आणि साहेबांचं भाषण तुम्ही ऐकलं यांनी ऐकलेलं नाही भाषण साहेबांनी भाषणात असं सांगितलं की मी तुमच्या तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांना विनंती करतो असे असे शब्द आहेत कटर ते साहेबांचं भाषण कोण आहे तिथं आहे ना विनंती करतो की आता केलं ते बस यापुढं करू नको आणि जर यापुढं तू कार्यकर्त्याला त्रास दिला तर मला मला त्या मार्गाने हो जावं लागेल तर काय चुकीचं काय याच्यात आणि हा महाराष्ट्रभर जाऊन काय सांगणार तू एकदा महाराष्ट्र तुला फार ओळखतो तू फार इतका मोठा नाही झाला की महाराष्ट्रभर तुझी ओळख आहे आणि तू शरद पवारांची तक्रार करायला आणि ते सगळे तुझ्या तक्रारीची दखल घेऊन शरद पवारांच्या अंगावर जाणे नाही असं नाही होणार तो धमक्या देतो ही गोष्ट खरी मला दिली आहे आता या आमच्या अध्यक्षाला दिली अजून शेकडो कार्यकर्ते आहेत पण ते धाडस करत नाही बोलायचं तुम्ही यायच्या आधी माझ्याकडे पाच पंचवीस लोकं बसलेले ते साहेब तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगणार सांगा तुम्ही असं झालं म्हटलं मी तुम्हें तुम्हें सांगेल पण तुम्ही वळला तर तो तुम्हाला पुन्हा दम देऊन तुम्हाला तो सांगेल की बा आम्ही आम्हाला धमकी दिलीच नाही म्हणजे माझे मी उघडावं हो पडेल माझ्या तोंडावर नाही पडायचं मला आम्हाला शांततेने आम्ही आजपर्यंत चाळीस वर्षे पण पन्नास वर्षे मी राजकारण करतो बी जे पी या तालुक्यात एवढी आक्रमक होती एवढे भांडणटंटे होत होते मारामाऱ्या झाल्या खूप पण एवढा विश्वनाथ तात्या असताना विश्वनाथ तात्या बेगडे आणि चंद्रकांत सातकर एवढे लोक असताना त्यांचे सगळे नातेवाईक असताना आमच्या मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की हा आपल्याला भांडणं कुठं करायची नाही शांततेने सगळी निवडणूक पार पडत दिगंबर बेगडेच्या माझी लढत झाली दिगंबर बेगडेला असं वाटलं की आता बापलाच निवडून येणार मी काय निवडून येणार नाही म्हणून घरी बसलो तो आलाच नाही मतमोजणी दि दिगंबर वेगळेचे हजार कार्यकर्ते तिथे आलेले होते दिगंबर वेगळे निवडून आला मी पडलो तरी ते कार्यकर्ते जे उभे होते तिथं मी गेलो त्या कार्यकर्त्यांच्या समोर त्यांना त्यांना त्यांचं तुम्ही कष्ट केल्यामुळं तुमच्या प्रयत्नामुळं तुमचे आमदार निवडून तुमच्या पक्षाचा आमदार निवडून आलेला आहे तुमचं सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन आणि आभार याच्यासाठी की सध्या सगळं निवडणूक तुम्ही शांततेने पार पडली एवढी आमच्याकडे हे आहे ना कॅपॅसिटी आहे ना आम्हाला संस्कृती थोडीफार समजते कसं वागावं हो, काय करावं हो। विरोधी पक्षाचा असला तरी त्याशी व्यवस्थित वागलं पाहिजे ना त्यामुळे वेगळेचे माझे संबंध विश्वनाथ तात्याचे माझे संबंध काल आपल्या कार्यक्रमाला चंद्रकांत सातकर आला होता आमचं भांडण कोणाशी नाही पुढची याचे जे भांडण यांनी भांडण सुरू केलं ना तुमची पुढची भूमिका काय असणार आहे पुढची भूमिका काय असणार आहे नाही आम्ही आमचं काम करणार पक्षाचं आम्हाला काय संघर्ष करायचं नाही आमच्या पक्षाचं काम करायचं आहे पण पक्षाचं काम करत असताना त्यांनी जर दादागिरी केली ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना धमक्या बिमक्या दिल्या पुन्हा त्रास दिला तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने काम करावं लागेल आम्हाला कोणालाही धमक्या द्यायच्या नाही आम्हाला कोणाबरोबर भांडण भांडणटांट करायचं नाही आम्हाला काही करायचं नाही आम्हाला आमच्या पक्षाचं काम ते पक्षाचं काम करायला बंदी आहे का ते तू सांग एकदा आम्हाला त्या आमदाराला मी सांगून आमदाराला विचारून घे बाबा काय रे की बाबा आमच्या पक्षाचं काम करायला आम्हाला बंद नाही का तू म्हणत असला तर नाही करत आमदाराची अशी इच्छा असेल की आपण कोणी काम करू नये तर आपण बंद करू काम आमदाराच्या इच्छापूर वागू होऊन जाऊ दे तुझं एकदा काय एकदा तुला काय सोन्याची लंका करायची ना कर किती लबाड्या करणार किती त्याला काय माप आहे न खाने न खाऊंगा न खाणे दूंगा सगळं खाऊंगाच चाललंय खाणे नाही दूंगा नाही आज एक मला चांगली इथं मला फोन त्या नरेंद्र मोदीचा एक हे आलाय व्हिडिओ फार अवघड परिस्थितीने फार प्रयत्न करून हा मिळवलेला आहे असं त्या वरती हेडिंग आहे त्यात तो सुरुवातीला म्हणतो महिने म्हणजे पंतप्रधान वर्षीआधी महगाई कम हो गई हुई की नाही म्हणजे लोक हा म्हणतात ना समोर बसलेलं कोण काय विषय काय दोन हजार एकोणीसला आपण सुनील शेळकरांना निवडून देण्यासाठी मोठा प्रयत्न केला त्यावेळेला आता काय असं झालं की तुमच्यामध्ये दुरावा निर्माण झाले म्हणून मध्ये दोन हजार एकोणीसला आज एवढा दुरावा का झाला असं आहे आमदार आमचा मोठा झाला ना आणि आमदाराला वरून ताकद मिळाली अजितदाचा आशीर्वाद आहे काही कर तुला मी वाचवतो ना ते एक खून झाला आमच्याकडं या किशोर आवारेचा आमदार आणि आमदाराचा भाऊ दोघांची नावं घालून त्याच्या आईनी तक्रार दिली पोलीस स्टेशनला आम्ही सगळे गेलो त्याच्या घरी सगळे त्याला सल्ला दिलो की थांब गडबड करू नको आईनी तक्रार दिलेली आहे एफ आय आरमध्ये तुमची नावं आहेत मी वकील आहे मी काय असा प्रॅक्टिस केलेली पंधरा वर्ष प्रॅक्टिस केली मी एफ आय आरमधली दोन नावं कमी कशी होतील ते बघा मग ते सगळं करून त्याला मदत केली आम्ही ते सगळं निष्पन्न झालं त्या खैदेने म गुन्हा कबूल केला त्यामुळं ते, ते थांबलं सगळं पण अशा प्रसंगात आम्ही धावून गेलो ना त्याच्याकडं त्याला समजायला पाहिजे ना की आपण बापण्याशी बोलू मी तू त्याच्या विरोधात एक शब्द बोललो नाही ना मी कोणाच्या विरोधात बोललो की अजितदादानी जी भूमिका घेतली ती मला मान्य नाही हे सुद्धा बोलायचं नाही तुझी काय आम्हाला भीती आहे का माझ्या माझ्या नेत्याच्या विरुद्ध बोललात मी बोलून घेते ते तिथे क्लिप दाखवली तुम्हाला तुझा नेता कधी बसून झाला बाबा त्याच्या त्याचे वडील आनंदराव्या आम आमची आमची कशी भूमिका सामोपचारीची आम्ही तुला विनंती करतोय आमच्या साहेब तुम्हाला विनंती करतो पवार साहेबांनी सुद्धा विनंती आहे बाबा आता पुन्हा करू नको केलं तर केलं तुम्ही कार्यक्रम पण याच्यामुळं जर तुम्ही जे पीला नाही घाबरलो ना मी पीचे तीन वेळा आमदार निवडून आला त्याच्या आधी मी दोन वेळा निवडून आलो इथं मी एक मायनॉरिटीचा माणूस इथं निवडून येतो सगळा मला तुम्ही बोला, बोला। सगळा तुम्ही त्रास दिला किती मला त्रास दिला माझं मला माहिती पण मी कुठं संघर्षात गेलो नाही कोणाचा संघर्ष बनवून घेतला नाही आपण प्रामाणिकपणाने आणि प्रेमाने सर्वांशी संबंध ठेवले त्या ते संबंध आजही मावळ तालुक्यातल्या भाजपचे सर्व नेते मंडळी मला मानतात माझ्यावर जीव लावतात मी त्यांच्यावर जीव लावतो आमच्या पक्षातले नाही लावत इतकं ते लावतात मला जीव की बापना साहेब तुमच्यासारखा नेता नाही मी सांगतोय त्यांना की बाबा रे आता, आता काय करायचं सांगा वडगावमध्ये गेल्या वेळेला नगरपंचायतीची निवडणूक झाली भाजप व विरुद्ध काँग्रेस आमचा राष्ट्रवादीचा उमेदवार भाजप आणि आता तो भाजपवाला म्हणलं का तू उठ बैठका उठ बशा कशाला काढतो आता सगळं कॉम्प्रोमाइज झाले तुमचा सांगणार की नाही आपल्याला इथं तडजोड करायची साहेब हा जो पक्षाचा विषय आहे दोन गट झाल्यानंतर हा वाद उपलतोय त्यामुळे नंतर ह्या झालेल्या ज्या काही घटना आहेत त्या पण तुम्ही जे म्हणताय कार्यकर्त्यांना धमकी दिली जाते कार्यकर्त्यांवरती दबाव आणला जातोय ते जे कार्यकर्ते तुम्ही आता दत्ता पडवळांचं उदाहरण सांगताय दत्ता यापूर्वी मडवाळ यापूर्वीसी मध्ये काम करत होते आणि होते खाजगी जी तुमची एम सीतली भांडणं आहेत ती आता तुम्ही पक्षावर असं वाटत नाही आम्ही काही जाणून आम्हाला भांडणच करायचं नाही ना मूळ मुद्दा आहे खाजगी भांडण एम मध्ये सुद्धा भांडण नाही माझा मुद्दा समजून घे एमआयडीसी बद्दल सुद्धा आमचं भांडण नाही पण आमचा अध्यक्ष अध्यक्ष व्हायच्या आधी एम आय डी सीत काम करत होता त्याच्याकडे पत्र आहे अध्यक्षाची नेमणूक झाल्या बरोबर तिथे पाठवून त्याचं सगळं आधीचा वाद असावा नेमणुकीच्या अगोदरचा वाद नाही एक सांगतो तुम्हाला आमदारांचे अनेक हे आहेत पण पहिले नाही हा नंतरचा वाद आहे अध्यक्ष झाल्यानंतरचा आणि दुसरा असं मी तुम्हाला सांगतो की यांच्याकडे आमच्या कार्यकर्त्याकडे मेसेज आहे पण गोर गरीब कार्यकर्ते कुणी ते बोलत नाहीयेत आज मला बोलायची वेळ आलेली आहे तुम्ही जे म्हणताय पत्रकारांकडनं मला जे कळतंय की आता काय माहिती आहे काल साहेबांच्या जातीवर पार लोक कार्यकर्ते बोलले किती चांगलं वाटलं तुमचे जर काही कार्यकर्ते जातीवर बोलत असल मारवाडी बिरवडी काय अशी भाषा वापरत असल तर किती चुकीचं आहे म्हणजे कुणाची ताकद ही तुम्ही कमेंट पा साहेबांना वाईट बोलले आम्हाला वाईट वाटत नाही त्याचबरोबर आमचा विषय हा आहे की आम्ही वैयक्तिक खाजगी आयुष्यातली भांडणं खाजगी आयुष्यात लागत आहे का असं नाही खाजगी आयुष्यातली आम्ही भांडणं पक्षावर लादत नाही पण पक्षाचं काम करत असताना जर कार्यकर्त्यांना त्रास होत असेल तर हे कुठंतरी तरी आहे मी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि मी साहेबांबरोबर गेलो तर माझं काम काढून घेतलं माझ्याकडे पुरावे ना देतो ना मी तुम्हाला पुरावे तारीख बघा माझ्याकडे काम आले तर तारीख बघा नंतर कॅन्सल केली ती तारीख बघा आजही माझे तिथं पोकलेन उभे जेसीपी उभे म्हणजे त्रास देण्याचं काम कुठून सुरू झालंय काल सुप्रियाताई पण बोलल्या हे कुणाचं काय हे काय कुणाचं हे नाही आणि विषय असा आहे आम्ही पण भाजपची बरोबर संघर्ष केला पण त्यांनी ह्या पद्धतीने लोकांची कामं नाही काढली कुणाच्या पोटा पोटा पाण्यावर नाही आले आमच्या गावात आम्हाला कामं नाही करायची आम्ही त्यांना पण कामं करून देतोय आता सर त्या दिवशी तुम्ही नुसते परवापासून नुसते पुरावे देतो पुरावे देतो असे म्हणता एकाही दिला नाही आतापर्यंत ज्याला दम दिला त्याने आतापर्यंत पोलीस स्टेशन मध्ये नोंद पण केली नाही फक्त हवेवर साहेब पुरावे देण्याचा विषय असा आहे पुरावे आमच्याकडे आहेत काही लोकांनी मेसेज करून सांगितलेत पण काय होतं लोकांना गरीब आहेत त्यांच्या धंद्या पाण्यावर आज माझ्या धंद्या आहे त्यांच्या धंद्या पाण्यावर नको यायला म्हणून साहेब पण मग बोलले की आम्हाला ते वाढवायचं नाहीये कुठंतरी कार्यकर्त्यांना तुम्ही हे करू नका ज्याच्या ज्याच्या तुमच्यासाठी त्यांनी मतदान मागितले तुमच्यासाठी त्यांनी पळालेत त्या कार्यकर्त्यांना दम देऊ नका लोकशाही आहे लोकशाहीला चालू द्या ना आमचं म्हणणं आहे संविधान जगलं पाहिजे लोकशाही वाचली पाहिजे तुम्ही दमदाटी दिली तर कार्यकर्ता घरी बेत आहे त्यांचा मुद्दा वेगळा आहे बरोबर त्यांचा मुद्दा असा आहे तुम्ही एवढं नुसतं हवेत का बोलता तुम्ही पुरावे दिले पाहिजे आता माझा पुरावा तर मी दिलाय माझा पुरावा तुम्हाला ओपन दिला आता याचाही पुरावा आहे हा स्वतःच सांगतोय ना माझं काम काढून घेतलं तुम्ही तारखा का पा कागद कागद कुठे दे तुझे तुझे कागद दे ते त्यांना त्या दिवशी जो पवार साहेबांचा मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये पवार साहेब असे म्हटले की आजच्या मेळाव्याला येऊ नये यासाठी दमदाटी केली अशा प्रकारचा आरोप जाहीररीत्या पवार साहेबांनी केला होता आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं होतं की एवढं झालं असेल तर बरं त्यानंतर त्यान आमदार शेळके म्हणाले की मी कुठल्या कार्यकर्त्याला पत्रकार त्यांच्या मेळाव्याला जाऊ नये म्हणून दमदाटी केली असेल त्यांची नावं सांगा किंवा तसे पुरावे द्या हे जे पुरावे तुम्ही <coughs> आले हे त्यांच्या आहेत कुठल्या कार्यकर्त्याला कुठल्या पदाधिकाऱ्यांना दमदाटी केली त्यांची नावं केली बद्दल कोणी सांगू नाही सांगता येणार थांबा थांबा सांगता मी आहे का त्या दिवशी लोणाळ्यामध्ये एक कार्यक्रम होता मान्य आहे कार्यक्रमाचं नियोजन आम्ही केलं होतं कुठला कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये जो मेळावा झाला त्याचं नियोजन आम्ही केलं होतं आपण सर्व पत्रकार उपस्थित होता आणि ते म्हणतात ना पुराव्याच्या गोष्टी त्यांच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्ष त्यांचे तालुका अध्यक्ष त्यांचे माजी कार्याध्यक्ष आणि त्यांचे युवक काँग्रेस त्यांच्या राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष यांच्याकडे मी स्वतः माझ्याबरोबर विनोद भोगले होते त्यावेळेचे सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित होते त्यांनी त्यांच्याकडं आमच्या एकशे सदोतीस लोकांची यादी फोन नंबर आणि संयत्तपत्र दिलेलं आहे हे त्यांना ज्ञात शंभर टक्के असेलच दुसरी गोष्ट अशी हे सर्व करत असताना आमची एकच भूमिका होती आपण कामक्षेतमध्ये एक मोठा सप्ताह भरला होता भागवत सप्ताह भरला तो समाजामध्ये माणसांवर चांगले संस्कार व्हावेत ना म्हणून तो सप्ताह भरला होता तो कारण महाराजांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली आहे या भूमीत आपण लोकांना चांगले संस्कार करतो अशा वेळेला छोटा जरी वारकरी असला ना त्याच्या आपण पाया पडतो आणि माऊली म्हणून पाया पडून त्याचा आशीर्वाद मागतो मग मा आपल्यापेक्षा वयानी इतक्या मोठ्या असणाऱ्या जे देशात आणि महाराष्ट्रामध्ये लोकांना एक दिशा देतात अशा व्यक्तिमत्वाच्या पुढे आपण किमान नम्रपणे तरी बोलावं काय रे मी कधी फोन केला होता जेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विचारता असं मी किती वर्ष काम करतो यांनाही माहिती आहे साहेब कोणी विचारलं फता आमदार साहेबांनी त्यावेळेला त्यांचे जिल्हाध्यक्ष गणेश खानगेजी अध्यक्ष आणि त्यावेळेला त्यांचे युवक कार्याध्यक्ष हे सगळे तिथे उपस्थित होते आणि माझी गोष्ट खोटी निघाली छत्रपती महाराजांचा पुतळा माझं तो माझी तयारी त्या ठिकाणी जी गोष्ट सत्य आहे ती आहे नाही कार्यक्रमाला असं थांब नाही सांगता येणार तुम्ही कार्यकर्त्याला जाऊन येणार असे पर्टिक्युलर तुम्ही व्यक्तीचं नाव सांगा नाही सांगता येणार तर त्याला त्याचा त्याला मारायचं आहे का हे तर त्यांनी सांगितलं त्याचं पण मला तालुक्यातल्या ग्रामीण भागातले कार्यकर्ते जे त्यांच्याबद्दल नाही सांगता यायचं कसं सांगू कसं सांगू त्याच्या संरक्षणाला सारखा मी त्याच्याबरोबर असणार का बरं याचे कार्यकर्ते हा दम देतो म्हणजे हा याचं पर्सनल हा नाही देत पर्सनल हा देत नसेल पण याची माणसं आहेत ना प्रत्येक गावात समजा सचिनचा माणूस आहे माझा माणूस आहे तिथं तो।, तो जाता येतात त्याला जर म्हणलं गावात मी काम करतो वडगावात मी काम करतोय शरद पवारांचं तरी वडगावातले राष्ट्रवादी अजित पवार जी माणसं आहेत ती माझ्याशी भांडायला आली तर मी त्याला उत्तर दिलं पाहिजे समर्थपणे नाही तर मी काम करू नये पण ग्रामीण भागातल्या माणसांना हे जमणार नाही ग्रामीण भागात गरीब असतात माणसं त्यांना भांडणं करायचे नसतात त्यांना त्यांचा प्रपंच करता करता नाकात मला या महागाईमुळं ह्या सगळ्या बांधगडी करून त्या राजकारणात कुठं तुमच्या नादी लागतील एक त्यांनी स्टेटमेंट दिलं आहे की यांच्या कार्यक्रमाला लोक नव्हते म्हणून यांनी या आमच्या डोक्यात खापूर फोडले तुम्ही सर्वजण तिकडे होते तर तुम्ही बघितलं किती लोक होते त्या कार्यक्रमाला आम्ही काय कुठून भाडेने नाही आणलं होतं कोणाला पैसे दोन लोकांना आणलं दो नव्हतं साहेबांच्या प्रेमापोटी कोटी लोक आले होते तर त्यांनी जो स्टेटमेंट दिला तो चुकीचा आहे तुम्ही बघितलं जेवढी लोक हॉलमध्ये होती तेवढी लोक खाली पण होती म्हणजे असं नाही का कार्यक्रम आमच्या गर्दी नव्हती म्हणून आम्ही हा खोटा कुठेतरी आरोप केलाय खोटा आरोप केलेला नाही आमच्याकडे लोक भरपूर होती म्हणजे आम्ही कुठून भाडेने आणलेले नव्हते साहेबाच्या प्रेमासाठी एवढे लोक त्या कार्यक्रमाला आले होते म्हणजे चुकीचा स्टेटमेंट दिले त्यांनी परंतु त्या दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्वतः असं उत्तर दिलं होतं की ज्या लोकांनी पक्ष प्रवेश केला मुळात ते राष्ट्रवादीमधून अजितदादा पवार गेलेच नव्हते जसं अॅफिडेव्हिट त्यांनी दिलं नव्हतं म्हणजे ते पक्षाचे कार्यकर्ते अजितदादा घाटाचे नव्हतेच कोणी याला ये याला कोणी सांगितलं कशाच कशावर सांगतो ते सांग पुरावे ना तू पण आता हे तिथं का तो काय म्हणतो त्या सभागृहात जे माणसं होती ऐक ऐक ऐका ऐका एक मिनिट एक मिनिट पप्पू नाही एक मिनिट एक मिनिट तो जे म्हणतो की ती शरद पवार अजित पवार गटाची माणसंच नव्हती ती बा दुसरीच होती सगळी माणसं ठीक आहे ना तू म्हणशील त्याला आम्ही वाद करत नाही त्याच्या तुला चॅलेंज पण करत नाही पण तू कशावर सांगतो तुझ्याकडे पुरावेत का आमच्याकडे पुरावेत आम्ही ते नावच नावानिष्ठी सगळं दिलंय तुम्ही कशाला साहेब तुम्हाला एक सांगतो जर ते अजित पवार गटाचे नव्हते तर तुमचे जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष हे यांना भेटायला आले का हा माझा त्यांना प्रश्न आहे उलटा त्यांना विचारा की तेच आले का तुम्ही तिथं फोन पण का लावला तुम्ही पण बोलले त्या लोकांशी म्हणजे याचा अर्थ काय की तुम्ही मान्य करताय आणि परत म्हणताय की ते आमचे नव्हते आमच्याकडे यादी सहित लोक आहेत आणि तीसन पस्तीस कार्यकर्ते नाही तीनशे तेहतीस कार्यकर्त्यांची यादी आणि ते आमची अध्यक्ष आणि आदरणीय पवार का आमची पोच झालेली आहे त्यामुळं असं काय कुणी हे करू नये आणि जेवढी लोकं हॉलमध्ये होती तेवढी लोकं खाली होती खुर्च्या आम्हाला कमी पडल्या आम्ही भाड्याने खुर्च्या आणल्या लोकं उभी राहून साहेबांना ऐकत होती शांततेत ऐकत होती मग अशी आमच्या अध्यक्षांनी जो लोणावळा अध्यक्षांनी जो विषय मांडला की तो खरा आहे आणि तिच्यामध्ये कुणालाही एक रुपया दिला नाही कुणालाही येण्यासाठी भाडं दिलं नाही स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी आलेला कार्यकर्ता होता आणि तो कार्यकर्ता संवाद मिळावा ती साभा नव्हती साभा झाल्यावर त्याचा विषय वेगळा आहे मूळ थंबा मूळ विषय काय मूळ विषय असा आहे की साहेबांच्या उपस्थितीत शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा संवाद मिळावा हा संघर्ष मिळावा म्हटलं का आम्ही संवाद मिळावा आम आमच्या आमच्या कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा करतो चा, आम बोलतोय ना पण तुमचा जो तुम्ही जो पवित्रा घेतलेला आहे की पवारसाहेबांच्या तिथं पस्तीस लोकंसुद्धा नव्हती पन्नास लोकंसुद्धा नव्हती गर्दी नव्हती आमची माणसं गेलीच नाही ते सगळं तुम्ही द्यायचं द्यायचं कारण काय आहे आम्ही तुमच्याबद्दल काय बोललो तुमच्या नावावर काय बोललो ठीक आहे पवार साहेबांनी विनंती केली बाबा धमकी दिली असतील ठीक आहे आत्तापर्यंत मास याच्यापुढं करू नका याच्यापुढे याच्यापेक्षा पवार साहेबांनी अजून नम्र किती पाया पडायला जायचं तुझ्या बरोबर नाही ना हे मला एकूण चित्र असं दिसतंय बरं का <laughs> याच्या मागे काहीतरी गेम आहे असं मला वाटत महाराष्ट्रातल्या मी, मी श्वेता शेखर वर्तक साहेबांची कार्य करते आणि नव्याण्णव सालापासून साहेबांचा सा हे वेगळा झालाय पक्ष त्यापासून आम्ही कार्यरत आहे माझे सासरे आमचं कुटुंब सगळं कार्यरत आहे आणि मी बरच बाहेर म्हणजे बाळासाहेबांना आहे की काम केले भंगारवाडीच्या विभागाची मी हे होते कार्यकर्ते होते महत्वाची त्यांनी काही कामं देताना त्यांच्या पगारी माणसांना कामं दिलेली आहेत जसं संजय गांधी निदारण योजना किंवा काय असेल आणि आम्ही केव्हापासूनचे कार्य करते काम करतो आम्ही साहेबांचे साहेबांचीच राहणार ना तिथे जाणार आम्ही कामं तर त्यांनी भी अशी विभागून द्यायला पाहिजे होती कार्यकर्त्यांना पण शरद पवार जे संवाद मिळावा आणि त्यावेळेला तुम्हाला काही आमदारांचा फोन आला नाही मला मला फोन नव्हता आला मला फोन नव्हता आला पण काही माणसं अशी सगळीजण तेव्हापासून स्वतः स्वतःहून साहेबांसाठी सगळेजण आले तुम्हाला एक उदाहरण द्यायचं तर मी स्टेजवर उभी होते आणि स्टेजवर साहेबांच्या मागे उभी होते आणि मला तिथे फक्त पत्र त्यांच्या हातून घ्यायचं होतं पण इतकी गर्दी झाली की मला तिथे पोचता नाही आलं आणि साहेबांना धक्काबुक्की करता येत नव्हतं इतकी प्रचंड साहेबांच्या प्रेमापोटी आलेली माणसं होती तिथे कधी नव्हती कार्यक्रम असं काहीच झालेला नाही तुमचा विषय काय सगळ्यात महत्वाचा विषय काय की आम्ही कार्यकर्ते साहेबांचे होतो पहिल्यापासून नव्याण्णव सालापासून जसं की राष्ट्रवादी काँग्रेस वेगळं झालं आणि आता बीजेपी बरोबर जायचं नाहीये कोणाशी वाद नाही बीजेपी आता सुनील अण्णांसाठी मी पण स्वतः काम केलेलं आहे काम केलेलं आहे कारण का ते पक्षाचं काम होत आणि आता जसं मी म्हणणार की बीजेपी बरोबर जायचं नाही म्हणून साहेबांबरोबर आणि आमचा तोच पक्ष आहे पहिल्यापासून एक मिनिट ताई सर्वात महत्त्वाची गोष्ट या तालुक्यात बी जे पी आणि काँग्रेसचा एवढा मोठा संघर्ष होता तरीसुद्धा आम्ही प्रेमाचं राजकारण केलं आजही पवार गट आणि अजित पवार गट वेगवेगळे झालेले असले तरी आम्हाला त्याची काही घेणं देणं नाही आमचे नेते पवारसाहेब असं म्हणून आम्ही आपलं काम करणार आता ते तुम्हाला पटत नाही त्याला आमचा नाही इलाज आहे पण अशा पद्धतीने वागणं मूळ ह्याचा मूळ उगम कुठं आहे म्हणजे जे मागे बोलले की देवेंद्र फडणवीसांनी जे करायचं ते बरोबर केलं आता शिवसेना फोडली ठाकरे गट आणि शिंदे गट एकमेकांसमोर एकमेकांची डुकी फोडणार पवार गट आणि शरद पवार गट एकमेकाचे कार्यकर्ते एकमेकाची डुकी फोडणार आणि तो गंमत पाहणार आले आव कसं मस्त चाललंय आमच्या तालुक्यात आमचा संघर्षच बीजेपीशी आहे ना आणि बी जे पीला तुम्हालाच लढवायचं आहे आपसात तरच बीजेपीचा फायदा आहे नाही तर बीजेपीचा काही फायदा होत नाही म्हणून आम्ही सर्व संयमाने समजून उमजून परत व्यवस्थित राजकारण सुरू केले आम्ही कोणाच्या बरोबर राधी लागलो ला नाही बांधणं गेलो आहे काही नाही त्यांचा विषय असा होता की कार्यक्रमाला जाऊ नाही म्हणून कार्यकर्त्यांना दमबाजी देतात आहे आता ज्या महिला तुम्ही समोर आणल्या त्यांचं म्हणणं आहे भांगरवाडीमध्ये पगारी माणसांना काम दिलं आम्हाला काम दिलं नाही दत्ता पडवळ आहे त्यांना एमआयडीसीत काम दिलं नाही म्हणून त्यांचा रोष आहे असं कोणी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे का पक्षाचा अध्यक्ष झाल्यावर काढलं ना त्याचं काम असा एखादा आहे का की ज्याला कार्यक्रमाला जाऊ नये मी ना मी नाही तुमचा विषय वेगळा होता ना आधीचा विषय सांगताय ना तुम्ही अनेक कार्यकर्ते कार्यकर्ते मी समोर आणणार नाही ते जरी येत असतील तर मी सांगणार नाही या म्हणून साहेब मला संघर्ष वाढवायचा नाही आजची आजची जी पत्रकार परिषद आहे ती पत्रकार परिषद तालुक्यात संघर्ष होऊ नये म्हणून तुम्ही आमदारांना अशी विनंती करताय का इथे काय विनंती करायची त्यांनी समजून उमून वागलं पाहिजे याचा अर्थ की तालुक्यात संघर्ष नको भाजपचा संघर्ष होता तो आपला आप असं तुम्हाला म्हणायचं आहे का त्यांनी समजून उमडून वागावं हो, शांतपणाने जास्त बोलू नये मी शरद पवारांना विचारणार नाही करायला जाणार आहे ही त्याची अजून तेवढी लायकी आलेली नाही आणि आपले कार्यकर्ते आहेत तुझ्यासाठी जीव तोडून हे राष्ट्रवादी निवडून पडून प्रयत्न केले आता दोन झाले तर लगेच तू त्यांच्या जीवावर उठतो का ही पद्धत बरोबर नाही म्हणून आम्ही प्रेस रे झाला विनंती नाही विनंती नाही दोन शेवटचा शेवटचा विषय विषय तुमचा आमचा की आतापर्यंत आम्ही कार्यकर्ते हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांबरोबर गेलो आहे सुनील अण्णा शेळक्यांना निवडून आणण्यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न होता सगळ्यांनी त्याचा प्रयत्न केला वीस वर्ष सत्ता हे केलं आज आम्ही बाजूला गेलोय म्हणून आमच्या जीवाला सुद्धा धोका आहे माझ्या भावाला सुद्धा जीवाला धोका आहे आज आपल्या तालुक्यामध्ये पाहिलंय की ह्या संघर्ष सत्तेमध्ये किशोर भाऊ आवार यांसारख्या कार्यकर्त्याचा मर्डर झाला आहे उद्याच्या काळात आमच्यासारख्या कोणत्या कार्यकर्त्याची होऊ नये एवढी विनंती करतोय आणि शेवटचं सा आमचं सा सांगणं आहे की पुढच्या काळामध्ये कोणत्या कार्यकर्त्याला दम देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या विकासाने त्यांना बरोबर घ्या आणि आम्ही निष्ठेने स्वाभिमानाने जो स्वाभिमानी कार्यकर्ता आहे जो निष्ठेचा कार्यकर्ता आहे ज्याला पैशाची किंवा याची हाव नाही असे कार्यकर्ते पवार साहेबांबरोबर येतील ज्यांना पगार देतात त्यांना निष्ठा सांगायची गरज नाही ज्यांना निष्ठा माहिती आहे ते पवार साहेबांबरोबर जातील आणि ज्यांना साहेबांबरोबर यायचे त्यांना बोलू नका आमची एवढी विनंती आहे याच्यासाठी पत्रकार परिषदेची धन्यवाद